तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर महिला आठवा हप्ता फेब्रुवारीचा पंधराशे रुपयाचा जो काही हप्ता आहे तो जमा होण्याची वाट पाहत होत्या. पण सात मार्च दोन हजार पंचवीस पासून जे काही पैसे वितरणाला सुरुवात झालेली आहे, पण आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये एकत्रित येणार, म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे एकत्रित येणार असं महिलांना आश्वासन देण्यात आलेलं होतं. आणि त्या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी सुद्धा पोस्ट टाकलेली होती, पण तसं झालं नाही. झालं काय तर फक्त फेब्रुवारी महिन्याचेच पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. पण त्या ठिकाणी भरपूर महिला अशा सुद्धा आहे की त्यांना तीन हजार रुपये सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि भरपूर महिला अशा सुद्धा आहे की त्यांना त्यांच्या खात्यामध्ये सात आणि आठ तारखेला तीन हजार रुपये पूर्ण जमा झालेला आहे. पण जास्तीत जास्त महिलांना फक्त पंधराशे रुपये कालपासून जमा झाले. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अशा कोणत्या महिला आहे की त्यांना सरकारने तीन हजार रुपये पाठवले पण आम्हाला पंधराशे रुपयेच का पाठवले, मग पंधराशे रुपये आम्हाला उरलेले आमचे कधी मिळणार? बघा, दोन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, जानेवारी महिन्याचे पूर्ण पैसे मिळाल्यानंतर फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची महिला वाट पाहत होत्या, पण फेब्रुवारी महिना सुद्धा निघून गेला. त्यानंतर मार्च महिना आला आणि शासनाने सांगितले की तीन हजार रुपये एकत्रित आम्ही तुमच्या खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे टाकणार. फायनली तारीख आली, सात तारखेपासून हप्ता वितरणाला सुरुवात झाली, पण फक्त भरपूर महिलांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशेच रुपये यायला सुरुवात झाली आणि जास्तीत जास्त महिलांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपयेच येणार आहे. मग जे तीन हजार रुपये मिळाले ते कोणत्या महिलांना आले, तर त्या महिलांना आले ज्या महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता आलेला नव्हता किंवा जुने पैसे त्या महिलांचे बाकी होते. बघा, मार्च महिन्याचा हप्ता जो आहे, मार्च महिन्याचे पंधराशे रुपये अजूनपर्यंत सरकारने कोणत्याच महिलांना पाठवलेले नाही. ज्या महिलांचे पैसे बाकी होते, जुने पैसे बाकी होते, काही टेक्निकल इश्यूमुळे त्यांचे पैसे आले नव्हते, त्या महिलांना आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि जुने कोणत्या तरी महिन्याचे पंधराशे बाकी असलेले पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. तर बघा, तुम्हाला जर जानेवारी महिन्यापर्यंतचे दहा हजार पाचशे मिळाले असतील, त्यानंतर तुम्हाला आता एक ते दोन दिवसामध्ये पंधराशे रुपये आले असतील, तर मार्च महिन्याचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यामध्ये नॉर्मली जमा होणार आहे. ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले त्या महिलांना मार्च महिन्याचे पैसे मिळाले नाही तर त्यांचे जुने राहिलेले पैसे सरकारने त्यांना पाठवले. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि जुने राहिलेले कोणत्या तरी महिन्याचे पैसे जे बाकी होते असे तीन हजार रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. यामध्ये त्या महिलांची संख्या खूप जास्त कमी आहे. मग शासनाने आम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे का पाठवले नाही? तर बघा, शासनाकडे फक्त मार्च तर बघा शासनाकडे फक्त जे आहे ते फेब्रुवारी महिन्याचाच निधी उपलब्ध होता. महिला व बालविकास मंत्रालयाकडे मार्च महिन्याचा निधी अजूनपर्यंत आलेला नाही, त्याची तरतूद अजूनपर्यंत सरकारकडून झालेली नाही. फेब्रुवारी महिन्याचा निधी उपलब्ध होता म्हणून तुमच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपयेच पाठवण्यात आलेले आहे. ज्यावेळेस मार्च महिन्याचा निधी उपलब्ध होईल, महिला व बालविकास मंत्रालयाला चेक देण्यात येईल, त्यावेळेला तुमच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे एंडिंगपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता आहे.
जर अर्थ विभागाकडून मार्च महिन्यामध्येच महिला व बालविकास मंत्रालयाला चेक देण्यात आला तर चोवीस तारखेपासून तर येणाऱ्या तीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये मार्च महिन्याचे पूर्ण पैसे जमा होऊ शकतात. पण बघा, अजूनपर्यंत चेक दिलेला नाही किंवा तरतूद झालेली नाही तर आपण मार्च महिन्याचे पैसे आपल्याला आता मिळणार याची आपण वाट पाहू शकत नाही. जर तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आला असेल तर मार्च महिन्याचे पैसे सुद्धा तुमच्या तुम्हाला तर मार्च महिन्याचे पैसे सुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के जमा होईल. तर बघा, आता सर्वात आधी बातमी आली होती की तीन हजार रुपये येणार, पण पंधराशेच रुपये. तुम्हाला जर पंधराशे रुपये आता मिळाले असेल तर तुम्हाला जानेवारी महिन्यापर्यंतचे दहा हजार पाचशे आले असेल, म्हणून तुम्हाला फक्त पंधराशे रुपये आता आलेले आहे. जर तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत जमा झाले नसेल तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये सर्वच महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तुमचं कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट आहे, स्टेट बँकमध्ये अकाउंट आहे, पोस्ट बँकमध्ये अकाउंट आहे किंवा कोणत्याही बँकमध्ये अकाउंट आहे तर काळजी करू नका. सर्वच महिलांच्या खात्यामध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहे आणि त्यानंतर मार्च महिन्याच्या एंडिंगमध्ये त्यांना मार्च महिन्याचा नववा हप्ता पंधराशे रुपये मिळणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.